नाही, बदलापूरच्या घटनेमध्ये आरोपीला शिक्षा व्हावी किंबहुना फाशीची शिक्षा व्हावी अशी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती. त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण या ठिकाणी नाही. मुख्यमंत्री जे वेगळ्या पद्धतीनं बोलतात ते संयुक्तिक नाही, परंतु या सगळ्यामागं आपटेंना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर होता का अशी शंका निर्माण होते. आणि एवढ्या मोठ्या छातीठोकपणे सरकारनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची नेमणूक त्या ठिकाणी केली. त्यांनी देखील आक्षेप घेतला की त्याला कशासाठी आणलं होतं. 4500 पानाचं चार्जशीट फाईल झालं होतं. चार्जशीट फाईल झाल्यानंतर पुन्हा एकदा तपासासाठी त्याला कशासाठी आणण्यात आलं होतं. तपासाची आणण्यासाठी वेळ संध्याकाळची कशी होती. असणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर झालेला हल्ला हा दुर्दैवी आहे, असा होणं चुकीचं आहे. आणि त्याच्यापेक्षा वाईट आहे की गृह खातं हे सक्षम म्हणून देशभरात ओळखलं जातं. अशावेळी एखादा आरोपी गाडीमध्ये एखादं पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पिस्तूल त्याच्या हातात जातं, तो फायर करतो, हे आमच्या दृष्टीनं गृह खातं म्हणून देखील नामुष्की आहे. मुळात गृह खात्याची नामुष्की आहे की एखाद्या आरोपीला आम्ही सांभाळू शकत नाही किंवा त्याला योग्य रीतीनं कोर्टामध्ये घेऊन जाऊ शकत नाही, ही गृह खात्याची नामुष्की आहे खऱ्या अर्थानं. आणि म्हणून शिक्षा झाली पाहिजे याबद्दल आमच्या सगळ्यांचं एकमत आहे, त्यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण त्या ठिकाणी नाही आहे. आज एन्काउंटर झाल्यावर लगेच संध्याकाळी डिजिटल बोर्ड लागतात, लगेच सगळा वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं आणि म्हणून थोडं संशयाचं वातावरण या सगळ्यामध्ये निर्माण झालेलं आहे. यामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्यापेक्षा गृह खात्याची जी काही इमेज आहे ती कुठं जाते आहे याचा विचार सत्ताधारी राज्यकर्त्यांनी करावा अशी आमची अपेक्षा. चौकशी हा विषय नाही, हा आता वेगळ्या पद्धतीनं पुढं तो विषय या ठिकाणी जाईल. प्रत्यक्ष घटना घडली त्या घटनेची जोपर्यंत माहिती पुढे येत नाही. पहिल्यांदा बातम्या आल्या, आत्महत्या केली म्हणून पहिल्या चॅनलवर बातम्या चालू झाल्या, आत्महत्या केली. परत थोड्या वेळानं आलं की अशा पद्धतीनं त्यांनी पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि फायरिंग केली, अशा पद्धतीची एक दुसरी बातमी समोर त्या ठिकाणी आली. आणि म्हणून हे सगळं बघता जे त्यामध्ये टीम जी होती, एस्कॉर्ट करणारी जी टीम होती ती 5 जण होते, 6 जण होते, 7 जण होते, किती जण होते हे स्पष्टपणे बाहेर आलं पाहिजे. त्या टीममधल्या लोकांना माझी विनंती आहे, गृह खात्याबद्दलचा संशय या राज्याला परवडणार नाही उद्याच्या भविष्यकाळात. त्या 5 जणांनी समोर येऊन, ठीक आहे, इन कॅमेरा सांगून देत नाही तर बाहेर सांगू देत कसा घटना घडली हे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला कळलं पाहिजे. गृह खात्यावरचाही विश्वास त्या ठिकाणी राहील आणि अकार्यक्षमता झाली का नाही झाली हे लोकांच्या
कडून ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर ब्रँडिंग केलं जातंय.
नाही. म्हणून मी म्हणून म्हणलं ना की ताबडतोब हे सगळं तयार कसं होतंय, लगेच सगळ्या या घटना कशा घडतायत, आणि म्हणून सामान्य माणसाच्या मनामध्ये एक संशयाचं वातावरण.
ज्या
खरं तर
पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी काल
अधिकाऱ्यावर
पाठराखण जी आहे ती विरोधी पक्ष करते अशा पद्धतीची देखील टीका होती, कारण आनंद व्यक्त करते
नाही नाही मला वाटतंय, नाही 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 मला वाटतं मला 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 क्यू येते मुख्यमंत्री महोदयांची, असं वाक्य ते वापरतायत. कुणाला कोणी पाठराखण करणार नाही, विरोधी पक्षातला असू दे, सामान्य माणूस असू दे. बदलापूरच्या घटनेनंतर मान शर्मेनं घालावी लागली महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आणि त्यामुळे कोण पाठराखण करायचा संबंधच येत नाही. वस्तुस्थिती तुम्ही लोकांना सांगा, उद्याच्या भविष्यकाळात काय घडणार आहे हे लोकांना या ठिकाणी सांगा. आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती, आपटेंना अजून का अटक झाली नाही याचं उत्तर द्यावं त्यांनी.
जो अधिकारी यामध्ये जखमी झाला त्या अधिकाऱ्याने यापूर्वीच अनेकांना पळून जाण्यास मदत केल्याचा ठपका त्याच्यावर आहे, अनेक आरोपी.
नाही, मला आजच एखाद्या गृह खातं मी सांभाळायला एखाद्या अधिकाऱ्यावर ताबडतोब बोलणं संयुक्तिक राहणार नाही. उद्या माहिती समोर येईल त्यानंतर आपण वक्तव्य करणं संयुक्त.
जी आता चौकशी समिती नेमली त्यातून काय सत्य बाहेर?
नाही नाही, प्रचंड निकष असतात आणि हा आरोपी सेन्सिटिव्ह आहे. ही घटना देशभरामध्ये झालेली होती, या आरोपीसाठी वेगळ्या पद्धतीनं नियोजन अपेक्षित या ठिकाणी होतं. आणि म्हणून म्हणतोय त्या घटनेतले पोलीस कर्मचारी जोपर्यंत हा वृत्तांत सविस्तरपणे सांगत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांना कळणार नाही की नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, कुठल्या ठिकाणी हे घडलं, त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथंच का घडलं, हे सगळं माहिती. शिक्षा व्हायला पाहिजे याबद्दल मी पुन्हा एकदा सांगतो, सत्ताधारी पक्ष बोलतोय असं तसं, विरोधी पक्ष म्हणून शिक्षा झालीच पाहिजे ही आमची भूमिका प्रामुख्यानं या ठिकाणी आहे. परंतु यामध्ये गृह खात्याला बदनाम जे करण्याचा प्रयत्न झाला, आपटेंना का शोधलं जात नाही, आपटे अजून का सापडले नाहीत, ही कार्यक्षमता सरकारने या ठिकाणी त्याचेही डिजिटल बोर्ड लावावेत, त्याचंही क्रेडिट गृह खात्यानं घ्यावं की बाबा आपटे सापडलेले नाहीत. बदलापूरची घटना झाल्यावर द्यायला पाहिजे होता, आंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलनावर लाठीमार केला होता त्यावेळी त्यांनी द्यायला पाहिजे होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. राजीनामा देण्याचे असे अनेक कृत्य त्यांच्याकडून घडलेले आहेत, परंतु ते काही देत नाहीत. आमची मागणीच आहे.
एका बाजूला जरांगे पाटलांचं आंतरवली सराटीमध्ये आंदोलन सुरू आहे, ओबीसी दुसऱ्या बाजूला आंदोलन करतायत, अशी सगळी परिवर्तन मिळते, त्यापासून लक्ष विचलित करण्यासाठीचा
डायव्हर्शन.
नाही मला मी
प्रयत्न आहे असं संजय राऊतांचं म्हणणं आहे, शंका व्यक्त केलेली आहे.
नाही म्हणून मी म्हणतोय तसं जर सगळा घटनाक्रम बघितला तर महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये संभ्रम अवस्था की नेमका काय घडला आणि त्याची वस्तुस्थिती हे हा सत्ताधारी कोण आहे ह्याच्यावर नाही, हा गृह खात्याचा विषय आहे.
खरं तर.
पोलिसांच्या वरचा जे काही कार्यक्षमता आणि अकार्यक्षमता या दोन्हीमधली ही लाईन आहे, ही लाईन पोलीस खात्यानं क्लिअर करावी. माझी विनंती आहे DGPंना की तुम्ही पत्रकार परिषद घेऊन नेमकी घटना काय घडली, किती वाजता आरोपीला घेऊन गेले, कुठल्या गाडीतून घेऊन गेले, किती पोलीस पार्टी किती लोकांची त्या ठिकाणी होती, त्याला तोंडावर त्या ठिकाणी काळं फडकं लावलं होतं का, बेड्या घातल्या होत्या का, हे जे प्रोटोकॉल आहेत ते पाळले होते का, ही DGPनी मला वाटते प्रेस कॉन्फरन्स घेतली पाहिजे, तरच संभ्रमावस्था या राज्यातली कमी होईल.